किती नखरे करावे लागतात ग, नवऱ्यांची सेवा करायला लागते बाईच्या जन्माला. हा, हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज मी चालता चालता व्लॉग चालू केलाय. राणी आणि मी चाललोय बाजारात. अं, म्हणजे भाज्या पण संपल्यात घरात आणि राणीला काहीतरी खायचं होतं. फ्रुट्स पण संपत आलेत ना. हां, फ्रुट्स पण संपलेत आणि काहीच नाही घरात. त्यामुळे आम्ही दोघी मायले की आज बाजाराचा ब्लॉग करणार आहोत. चला, रस बाजारात तर आलोय, पण सुरुवात कुठून करायची हे समजे नाही. आणि मेन म्हणजे ना इथं खूप क्राऊड आहे, खूप आवाज आहे भाज्या घ्यायला. तर ब्लॉग करायला पण होत नाही की एवढ्या आवाजात आपला आवाज पोचेल की नाही ते नाही कळत. म्हणून आधी भाज्या घेते आणि मग ब्लॉग सुरू करते. चला, तर मार्केटच्या बाहेर आलो. मार्केटमधून आम्ही भाजी घेतली नाही. राणी म्हणाली आधी डी आय वाय मध्ये जाऊया. राणीला डी आय वाय मध्ये काहीतरी घ्यायचंय. मग हा रस्त्यावर जरा शांतता होती तेव्हा ब्लॉग चालू केला. आता आधी जातो डी आय वाय मध्ये, मग जाऊ मार्केटमध्ये परत आणि भाजी घेऊ. नाही तर मग स्टेशन रोडला जाऊ, स्टेशन रोडवरून भाज्या आणि फ्रुट्स घेऊ. काय बोलताय राणी?
मम्मीचं डी आय वायचं काम झालं, जे मम्मी बोलते डी वाय वाय.
कॉफी मशीन घेतली मी, कॉफी मशीन. मला डी आय वाय येतं, पण मी हिला त्रास द्यायला बोलते डी वाय वाय. समजलं? मी पिशवी काढत होती, ही कॉफी मशीन घेतलं नाही माझ्या लेकीने. आता ती मला रोज कॉफी बनवून पाजेल असं मी का बोलू? मला माहिती आहे एक दिवस सिंगल दिवस नाही बनवणार ही पोरगी, रोज मलाच बनवायला हवं. चला मग बोलेल मम्मी तू कधी शिकशील ही मशीन, असं करून ती माझ्याकडूनच काम करून घेणार आहे.
चला.
चलो अभि घर नाही, घर नाही, भाज्या घ्यायच्या आहेत. आत्ताशी पिशवी काढली.
हो हो हो, चला.
तर आल्यावर या चटोरी मुलगीला लगेच पाणीपुरी पाहिजे. आता पाणीपुरी खाऊ लागली. माझ्याकडे बघ, <laughs> चटोरी कुठली. भाजीला सुरुवात केली आता टोमॅटो पासून. तर राणीने केळी घेतला.
दो दो कितने का?
राणीला व- मावशी वसायची केळी आहेत ना ती?
कळमची.
कळमची, कलमची केळी आहेत आमच्या वसाय आमच्या कलमची केळी आहेत.
हा, कलमची.
वसईची केळी नव्हती, आमच्या कलमची केळी होती. ती मावशी म्हणते तुमच्या कलमची, कारण ती नालासोपाऱ्यात नवीन आहे ना, म्हणून तुमच्या कलमची केली आहे म्हणते. बाकी काय आज फ्रूटवाल्या मावशा कोण आल्याच नाही, फक्त टोमॅटो घेतले.
म्हणजे ज्यांच्याकडून आम्ही घेत.
हा, ज्यांच्याकडून मी फ्रुट्स घेते ना त्या मावशा आल्याच नाही मार्केटमध्ये, त्याच्यामुळे काय घेताच नाही आलं.
तर राणी आणि मी घरी आलो. आल्या आल्या माझ्या लेकाने मला आज विरारवाले मोमोज आणलेत. मला वाटतं खूप व- एक वर्षानंतर ना, नाही मध्ये राणी एकदा कधीतरी राणी आणि मी गेलो होतो तिथे त्या साईडला, तेव्हा खाल्ले होते. तंदुरी मोमोज आणलेत, पण पहिल्यासारखी मजा नाही अर्णव, खारट लागतायत.
पेरी पेरी आहे.
पेरी पेरी खार असतं का?
हम्म.
ओके. तर अम, कशाबद्दल आणलेस?
कशाबद्दल काय नाही.
कॅमेरा अपनी तरफ घुमा के बोल सकते आप.
आणि हे पण आणलंय, हे पण हे पण आणलंय, हे पण आणलंय, हे पण आणलंय, हे पण आणलंय.
हे तर मी आणलं ना.
This is mine.
सगळ्यांनी पाहिलं या मुलीनी लाईव्ह शो मध्ये आपल्या भावाचं चॉकलेट चोरलंय.
लगेच लेकाचं लागतं.
तिला अं, काय बोलली ती, लगेच लेकाचं लागतं. दोघं भावंड अशी आहेत भांडखोर.
मम्मी घरी आलेली आहे. मम्मी काय बनवते स्वयंपाक?
आळणी भात.
आलनी भात. ओ वाव, आलनी भात काय असतो? भातात मीठ नाही टाकायचं त्यात?
<laughs> भातात मीठ नाही, म्हणजे चिकनचा रस्सा असतो येल्लो कलरचा.
अच्छा अच्छा.
आपण तुम्हाला सूप बनवतो ना चिकनचा सूप, त्या सूपचा राईस बनवतात आळणी भात.
हा हा हा. अच्छा, मग त्याच्यात मीठ असतं की नाही?
तर मीठ असतं ना ऑफकोर्स, कारण त्यात आपण मसाला नाही टाकत ना फक्त.
मग त्याचं नाव आलनी भात नाही, त्याचं नाव असतं डायट चिकन भात.
हा असं पण पण मी इंस्टाग्रामवर खूप फेमस रेसिपी आळणी भातची, म्हटलं आज ती करूया आणि झटपट पण होईल. आता लेट पण झालंय, पप्पा यायची वेळ झाली, मग मी लगेच असा आळणी भात घातला.
अच्छा,
दाखव,
दाखवतो दाखवतो.
आता अजून चिकनच फ्राय होतंय.
अच्छा, चिकन बनवतेस.
हा म्हणजे हे चिकन मी काढून ठेवणार.
पण ह्या भात आलनी तर नाही, हा भात तर कच्चा आहे.
<laughs> तो धुवायचा आहे अजून, कच्चा आहे तो. तो धुवेन मग तो त्यात घालेन.
अच्छा अच्छा.
आणि ते चिकन आहे ना, त्याचं पाणी सुटलं ना की ते चिकन काढून ठेवणार उद्या सकाळी डब्याला, आणि त्याचं फक्त पाणी वापरणार आहे, म्हणजे चिकन स्टॉक वापरणार आहे, समजे?
ओ अच्छा अच्छा. चिकनचं स्टॉक वापरलं जातं इकडं. किती बाबा बाबा.
हा
तर आज तर लय मस्त मस्त रील पण बनवली आपण.
हा, आजची रील पण माझ्या लेकाची सॅटिस्फाईंग रील झाले. त्याची फेवरेट, जसं त्यांनी कॉन्सेप्ट सांगितलं ते केलेलं आहे. तुम्हाला पण आवडेल आजची रील, मला माहिती आहे. आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आता बाकीचा व्लॉग पप्पा आल्यावर करूया. हे बघा, वेस्ट वेस्ट
वेस्ट नाही, हे तू तोडलंयस भीक माग्या.
असं फेकून मारते वेस्टला.
हे बघा, हे बघा परत.
आता पण परत अरे याला पैसे गेले आहेत, फुकट नाही आले. डी आय वाय मध्ये आम्ही दीडशे रुपये घालवलेत त्याच्या वाटले.
काय बोलायचं आहे?
तर तू काय त्याला त्याचं एवढं का फेकतोस काय?
पप्पा घरी आले.
अरे हे यांना चमचा वापरून असं मिक्स नाही करायला येत, ते असं करू आणली नाही.
तू कर ना, आम्हाला नाही येत तर. तू कधी दिलंस करून? झू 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 करतोस तो. हा फालतूगिरी करत राहतो नेहमी.
पण कुठची वस्तू आणली?
वस्तू नवीन घरात आणली बस किती फेकायची आणि तोडायची. आता काय करू, आता काय करू करत.
हा लहान होता ना तेव्हा ढोल फोडायचा, तर त्यांना आठवलं.
मी असं काय केलं?
ढोल कुठला पण काय पण वस्तू आणली फोडायचा आणि बोलायचं आता काय करू, आता काय करू, आता काय करू, फोडता फोडता. हा त्याला तीच सवय राहिली अजून लहानपणीची.
असं मी कधी नाही केलं.
हा, तेव्हा तो छोटा होता ना, तो छोटा चिंटू.
असं. कुठचा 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 या पहिला, दुसरा, तिसरा?
नाही नाही, ग्रीन ग्रीन वाला छोटा चिंटू.
ओ ग्रीन ग्रीन, हा ग्रीन. ओ
हा तो ग्रीन छोटा चिंटू लय आगाऊ होता, लय प्यारा प्यारा बिट्टू होता.
हा
हम्म, आईच्या लेकडू पण होता.
प्यारा प्यारा होता, प्यारा प्यारा.
हा बिट्टू लय आगाव आहे. तुझा पप्पा आले ना, त्यांचा ब्लॉग घे.
अरे काय ब्लॉग ब्लॉग.
पप्पा आले आल्या भूक लागले म्हणतात, ब्लॉग काय करतेस, भूक लागले. पण तुला माहिती आहे, मी म्हटलं दोन मिनटं बसा बाई, हा माणसात बसा दोन मिनटं, बायका पोरात आम्हाला पण बरं वाटतं तुम्ही घरी आल्यावरती.
हो हो हो.
जेवण काय आता वाढायचंच आहे, हा पण नाही
नाही पण नाही फोकस नाही.
भूक लागले. आली किचनमध्ये, नवऱ्याला भूक लागले त्याच्यामुळे आली लगेच कुकर खोलला. हा बघा मस्त झणझणीत ह्या झाल्या अळणी भात बनवलाय. आता नवऱ्याला पहिलं वाढून घेते आणि मग परत ब्लॉग करायला घेते. किती नखरे करावे लागतात ग, नवऱ्यांची सेवा करायला लागते बाईच्या जन्माला. हा चला ताट भरून घेतलंय, आता साहेबांना देऊया पहिले.
हा द्या.
घ्या.
Thank you thank you.
Thank you. असंच thank you बोलत राहा बायकोला, मग अशीच बायको तुमची छान छान रेसिपीज बनवून खिलवेल. पण इतकं येत नाही आमच्या साहेबांना thank you.
Very good.
तो आता कॅमेरा ऑन आहे ना म्हणून thank you निघालाय. काय बोलता?
पण हे काय, हे चिकन काय?
आळणी भात आहे, आळणी भात, त्याला आळणी भात म्हणतात.
पण नाही.
त्यातलं चिकन ठेवू काढून ठेवलंय सकाळी टिफिनला तुम्हाला.
वाव.
कल संडे आहे ना, तो फिर संडे को चिकन मिलेगा.
ओके ओके चल.
ओके, खाऊन सांगा आधी मला कसा झालाय.
वा वा वा, काय जिबली भाजली.
गरम गरम. <laughs> मी तेच बोलणार, ती जिबली भाजली माझ्या नवऱ्याची.
हं. वा वा वा, काय जिबली भाजली. अतिप्रतिम, अप्रतिम,
हा माणूस हा माणूस माझी काय तारीफ करणार नाही बाबा.
पती प्रीती.
अतिप्रीती है ना, एवढी जीभ भाजली की आता त्यातनं अतिप्रीती निघतंय, नक्की काय निघतंय तेच नाही माहिती त्या जिभेतनं.
अति प्रतिकृती. पण आळणी भात काय बोलतात, आळणी मीठ बरोबर आहे.
तर आळणी म्हणजे त्यात ग- मसाला नसतो ना टाकलेला, म्हणून तो आळणी भात.
अच्छा चांगलं आहे. कमी मीठ खावं माणसांनी.
हा
ब्लड प्रेशरच्या लोकांनी कमीच मीठ खायचं.
हा ना, पण मीठ आहे.
आळणी आता भात बोललीस ना.
आळणी म्हणजे त्यात मसाल्यात, चिकनच्या मसाल्यात आपण मसाला नाही टाकत ना, वाटण नाही टाकत, म्हणून आळणी भात असतो तो. ओके.
काल आपण पाहिलं ना अभिषेक बच्चननी विदाऊट तेलचं कसं बनवलं.
हम्म. हा विदाउट ऑइल चिकन बनवलेलं.
मग
चला मग आता बेल व्हिडिओची एंड करा. रात्रीचे अकरा वाजले, अकरा वाजता आलाय हा माणूस घरी. हा चला तर मग आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
शेअर करा आणि लाईक करा हो.
रोज सेम चुकतात रोज.
<laughs>
सबस्क्राईब करत जाओ.
सबस्क्राईब करत जा.